काळ्या आईची मायेची राखण करजी, सुरव्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या भागात पाऊस झाला आहे. एवढं मोठं नुकसान याच्या आधी इतिहासात कधी आपल्या भागामध्ये झालेलं नाही आहे आणि त्याची व्याप्ती एवढी मोठी आहे की अनेक शेतकरी कुटुंब जे आहेत ते आर्थिकदृष्ट्या कोलमडून गेलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आपल्याकडनं अपेक्षा पण ही आहे आणि मी म्हटल्यासारखं जबाबदारी देखील आहे.
जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल.